नंदुरबार जिल्हा परिषदेत बदलीसाठी 90 हजारांची मागणी, शिक्षकांचं संभाषण व्हिडीओ व्हायरल, सीईओवर गंभीर आरोप. जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये मोठा भ्रष्टाचार उघडकीस आला असून आंतरजिल्हा बदलीसाठी शिक्षकाकडून 90,000 रुपये घेतल्याचा दावा करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या प्रकरणामुळे जिल्हा परिषदेत खळबळ उडाली आहे. या व्हिडिओमध्ये बाजीराव शिंदे नावाचे प्राथमिक शिक्षक, शाळा नानगीपाडा, तालुका नवापूर यांनी सुभाष मारणार, वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्यावर बदलीसाठी 90,000 रुपये घेतल्याचा आरोप केला आहे. हे पैसे सीईओच्या सहीसाठी एनओसी मिळवण्याच्या बदल्यात घेतल्याचे त्यात नमूद आहे. 15 वर्षापासून एकाच टेबलावर अधिकारी, सीईओवर टीका. सुभाष मारणार हे गेल्या 13 वर्षापासून एकाच टेबलावर कार्यरत असून सीईओच्या आशीर्वादानेच या पदावर टिकून असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सुनील नाथा पाटील नावाचे शिक्षकही 12 वर्षापासून जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागात एकाच टेबलावर कार्यरत आहेत. बिरसा फायटर्स संघटनेने या प्रकाराला भ्रष्टाचाराचे स्वरूप देत संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्याची मागणी केली आहे. शिक्षकांना 5 ते 10 वर्षात बदली केली जाते, मग या कर्मचाऱ्यांना वेगळा नियम का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. मोर्चे, निवेदन आणि उपेक्षित उत्तर. बिरसा फायटर्सतर्फे दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद समोर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं की 15 दिवसात योग्य कार्यवाही केली जाईल. मात्र 27 मे रोजी पुन्हा दिलेल्या निवेदनानंतरही समाधानकारक उत्तर मिळाले नसल्याने संघटनेचा संताप वाढला आहे. बेमुदत धरणे आणि चेतावणी. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी जाहीर इशारा दिला आहे की दिनांक 2 जून 2025 पासून जिल्हा परिषद नंदुरबार समोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. सीईओ सावनकुमार यांना यापुढेही जाग आली नाही तर त्यांच्या विरोधात थेट मोर्चा काढण्यात येईल. जर सीईओने भ्रष्ट अधिकाऱ्यांची बदली न केल्यास त्यांचा या भ्रष्टाचारात सहभाग असल्याचा संशय बळावतो.
दिला होता.
अहो सर, सीओच्या केबिनला सुद्धा पैसे द्यावे लागले मला, वरचे 20,000 रुपये जे होते.
गावडे होता का?
नाही ना, गावडे साहेब गेले. माझा नंतर असा लागला, एक डेप्युटी कलेक्टर होते धाराशिवला. मी सहज फोन लावला, साहेब म्हटलं असं असं होतंय. म्हणे कोण आहे आता? अरे म्हटलं असं असं होतं. म्हणलं गावडेचं आणि माझं फॅमिली रिलेशन होतं, तो अगोदर तरी फोन करायचा. मी म्हटलं हा करतो म्हणला, इतके मोठे पैसे दिलेत याला, मग कशाला कोणाला काही करत बसू म्हटलं. आता पैसे देऊन रिकामा आपण झालो, मग परत वशिला कशाला लावायचा अजून?
नाही, तुम्ही ज्या ठिकाणी पैसे दिले शिक्षण डिपार्टमेंटला, त्यांचं नाव तर कळेल.
काय ना, क्लर्क ना आपले.
कोण होता?
हेच दोघं ना.
सुभाष मारणार?
मग दोघं बी ना.
जाधव. जाधव पण?
जाधव नाही.
हां?
जाधवचं नाही बिचारा.
बरोबर.
एक रुपयाचा मारणार.
मारणार.
त्यांना कॅशमध्ये दिले का?
कॅशमध्ये दिले होते ना.
बरोबर. तुमच्यासोबत कोण होतं काय?
नाही, कोण नाही.
हां?
बेकार आहे सर, सिस्टम बेकार आहे.
नाही नाही, पैसे घेऊन घेतले मला <coughs> काम करून देणं गरजेचं होतं ना.
अहो
हा,
काय बिया नाही करा.
हातापाया पडायची बारी होती त्यांची, विचारा मी तिथं. अरे मला तिकडून फोन यायचा, देऊन दे आम्हाला जायचंय पुण्याला विभागीय कार्यालयाला. त्यांची संच मान्यतेत पद कमी होत होतं, तुला अगोदरच वाढवून घेतो आणि मग संच मान्यता करतो. मी यांना सांगायचो, तिकडून फोन लावून द्यायचो. आहे काय झालं आता, गेली आली साहेब सही करेना.
पहिलेच पैसे देऊन दिले सर्व.
हा, त्याशिवाय फाईलच घेत नव्हते. साहेबांनी नाही सांगितलंय म्हणे.
कोणत्या वर्षाचा विषय?
आत्ता मागच्या वर्षाचा.
नाही, याच्याविषयी पुढं मग तुम्ही पाठपुरावा नाही केला?
नाही, त्यांनी एनओसी दिली मला, पण लेट दिली ना मग.
तो युजच नाही झाला.
हा, तिकडे नेऊन टाकली, पण तोपर्यंत संच मान्यता झाली होती, जागा क्लोज झाल्या होत्या. मी त्याला सांगितलं होतं मला देऊच नको म्हणून, आता
हाय,
काय झालं सिस्टम ठरवताना कसा विषय होता?
फाईलच देऊ नको. सर महाले सर, ठरवताना असं ठरलं होतं की 8 दिवसामध्ये फाईल मिळेल.
असं नाही राहत सर, तुम्ही ऐकत चला सर, तुम्ही नाही ऐकत म्हणून मी पैसे कशासाठी देतोय आपण? बदलीसाठी देऊन राहिलो ना का? तो एनओसी फक्त तो कागदसाठी देतोय का?
एनओसी साठी ठरले होते आपले.
हा नाही ना, मग तसं नाही ठरवायचं ना. एनओसीला देऊन काय करणार? नाही झालं काही प्रॉब्लेम
अहो, तसाच रेट चालू आहे महाले सर, तुम्ही जेडपीला असून मला काही समजतच नाही तुमचं.
नाही. रेट पैशांबद्दल नाही बोलत आहे मी.
एनओसीचे वेगळे, ऐका.
काम होणे गरजेचं होतं.
माझं काय म्हणणं आहे, पैसा कशासाठी होता? बदली इथून जाऊन तिथं जॉईन व्हायचं. मी इथून या जिल्ह्यातून मला ज्या दिवशी कार्यमुक्त करणार, मग तसं करायला पाहिजे.
नाही नाही, त्याचा नव्हता पैसा, फक्त एनओसीचा होता.
एनओसीचं काय एवढं मोठं काय करणार?
आणि नंतर तिकडून एनओसी आणली, ऐका ना, तिकडून एनओसी आणल्यावर परत वेगळा रेट आहे.
एवढे रिस्क नाही घ्यायचे ना.
आज बी तेच चालू आहे, तुमच्या माहितीसाठी, आज बी तेच चालू आहे, फक्त आता पैसे कमी झालेत.
मी काय म्हणतो, पैसे लाख 2 लाख गेले त्याला नाही, काम हो, कामाचा विषय येऊन राहिला सर.
सर. काम महत्वाचं.
तुम्हाला समजून नाही राहत लँग्वेज.
आणि त्यांना ते कारण सापडून गेलं, शिव करतच नाही, असंच झालं.
नाही, <coughs> तुम्ही सीओ साहेबांकडे येऊ शकता.
भेटलो ना मी शिवसाहेबांना.
कोणाकडं? माझ्यासोबत येऊ शकता.
नाही जाऊ द्या आता, काय विषय क्लोज झाला ना तो,
तुमचे पैसे मी रिटर्न आणून देऊ शकतो.
जाऊ द्या मुर्दे.
नाही ना, व्यवहार येणार यार.
हा,
असं कसं काय म्हणतो तू की मी आज पैसे देऊन बदली नाही होणं म्हणजे पहिल्यांदा ऐकतो मी असं.
नाही नाही, बदलीचा विषयच नव्हता आपला, एनओसीचा विषय होता.
हा बदली एनओसी नाही हो, एनओसी करता इथला नाही विषय काढला ना. एनओसी करता लाख रुपये घाल देवा ना भाऊ, त्या लाख रुपयाला 90 नाही 1 लाख पुरा. मला कार्यमुक्त वस्तूपर्यंत पैसे दिले
एनओसी म्हणजेच बदली असते महाले सर. बदलीची प्रोसेस कशी असते, आपल्या जिल्हा परिषदनं एनओसी द्यायची, ती एनओसी तिकडे जमा करायची, त्यांनी एनओसी द्यायची, त्यांनी एनओसी दिल्यानंतर मग इकडून आपण रिलीव्ह होत असतो.
हा ना, नोटीस दिल्याशिवाय तिकडे द्यावी लागते, तिकडून यस आला, सिग्नल आला. हो हो ना, हो ना.
चला चल.
चला.
चला काय सर.
सुभाष मारणार, वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी नवापूर तालुक्यातील बदलीपात्र शिक्षक बाजीराव शिंदे या शिक्षकाकडनं बदलीसाठी NOC, सीओनची सहाय्याची NOC देण्यासाठी तब्बल 90,000 रुपये घेतल्याचा शिक्षकाचा संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा सुभाष मारणार नावाचा अधिकारी गेल्या 13 वर्षे सीओ साहेबांच्या आशीर्वादाने एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. तसेच सुनील नथा पाटील हा नवापूर तालुक्यातील शिक्षक गेल्या 12 वर्षे सीओच्या आशीर्वादाने पाणी पुरवठा विभागावरती एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे. गेली 13 ते 15 वर्षे एकाच टेबलावरती चिपकून बसणारे हे कर्मचारी जिल्हा परिषद संबंधित बदल्या करणे, बिले मंजूर करणे अशा कामासाठी पैसे गोळा करण्याचं काम करतात, म्हणून सीओ साहेब यांची बदली करत नाही. एरवी शिक्षकांची 5 ते 10 वर्षामध्ये नियमानुसार बदली करण्यात येते. मग या टेबलावरती चिपकून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होत नाही का? आम्ही यांची बदली व्हावी म्हणून माननीय सीओ साहेबांना निवेदन दिलं आहे. त्याच्यानंतर 28 एप्रिल 2025 रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर जन आक्रोश मोर्चा सुद्धा काढलेला आहे. त्यावेळेस माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं. त्यात त्यांनी असं लिहून दिलं होतं की 15 दिवसात या मागण्यांवर कारवाई करू, परंतु त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही 27 मे 2025 रोजी पुन्हा माननीय सीओ साहेब सावंतकुमार यांच्याशी निवेदन दिलं, यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांना आमच्या ह्या मागण्या लक्षात आणून दिल्या. परंतु सीओ साहेबांची कारवाईची टाळाटाळीची उत्तरं बघून आम्हाला समाधान वाटत नाही. म्हणून सीओ साहेबांना आम्ही सवाल करत आहोत की पिछले 13 साल से 15 साल एक ही टेबल पर चिपक कर बैठने वाले यह कर्मचारी आपके क्या रिश्तेदार लगते हैं? क्या आपको इनका फायदा होता है? क्या इनकी ट्रांसफर करने के लिए आप पर किसी का दबाव है? जब सीओ के टेबल पर खुलेआम पैसे लिए जाते हैं, ऐसे आरोप होने लग रहे हैं, तो सीओ साहब ने इस पर जवाब देना चाहिए. जो पैसे ले रहे हैं, पैसे जमा करने के लिए एक ही टेबल पर पिछले 15 साल से चिपक कर बैठे हुए हैं, उनकी ट्रांसफर, उनकी बदली सीओ ने नहीं करनी चाहिए क्या?
यहाँ सीओ के कार्यशैली पर सवाल पैदा होते हैं. इसलिए सीओ ने हमारे आदिवासी संगठनों के जो आवेदन है, आवेदन में जो मांगे की गई है, इसको सीरियसली लेना चाहिए. हमारी मांगे कुछ सीरियसली है, इसलिए सीओ साहब इस मांग को नज़रअंदाज ना करे, नहीं तो हम आने वाले समय में सीओ साहब के खिलाफ जन आक्रोश मोर्चा निकालेंगे. इसलिए इन जो 15 साल से एक ही टेबल पर चिपके हुए कर्मचारी है, उनको तुरंत आप हटा दीजिए.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.